देवेंद्र फडणवीस साहेब हे मुंबई आणि ठाण्याच्या एकूण पंधरा वीस हंड्यांना भेटी देतात आणि दरवर्षी देतात. मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री असताना, विरोधी पक्ष नेते असताना ठाण्याची हंडी जी आहे, हंडीचा उत्सव जो आहे, ही पंढरी आहे. परंतु केवळ दहीहंडी नाही, तर सर्व सणांची पंढरी जर कुठली असेल तर आता ठाणा आहे. अतिशय उत्साहाने ठाण्यातले नागरिक मोठ्या संख्येने निरनिराळे उत्सव, मग नववर्ष यात्रा असेल किंवा दहीहंडी उत्सव असेल, कुठलाही उत्सव, गणपती उत्सव अतिशय उत्साहाने करतात आणि त्याच्यामुळे एक वेगळं असं वातावरण ठाण्यामध्ये निर्माण झालेलं आपल्याला बघायला मिळतं की ज्याचा आदर्श जो आहे तो अनेक ठिकाणी घेतला जातो. त्यामुळे ठाणा हे सांस्कृतिक शहर आहे, संस्कृतीचं शहर आहे, ऐतिहासिक शहर आहे आणि ही परंपरा पुढच्या काळामध्ये देखील आम्ही ठाणेकर ही कायम ठेवणार आहोत.
साहेब, एक वेगळा प्रश्न. आज संजय राऊतांनी असं वक्तव्य केलं की दोन ठाकरे बंधू एकत्र आल्यानंतर आम्ही मुंबई जिंकणार, मुंबई आम्ही कुठल्याही प्रकारे गुजरातच्या ताब्यात जाऊ देणार नाही.
आता त्यांचं काम आहे, प्रवक्ते आहेत ते, त्याच्यामुळे जे जे म्हणून उसणं अवसान आणून सांगता येईल. शेवटी ठरवणार मतदार आहेत, मतदार राजा मोठा आहे, त्याच्यामुळे मतदार राजा विधानसभेला काय कशा पद्धतीने ठरवलं आपण बघितलं, तो मतदार राजा जो आहे तो निश्चितपणे विकासाच्या बाजूने निश्चितपणे आपला कौल देईल.